नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही, तो आता उशीर आहे. कधी कधी असं ना, काय ठेवलं ना, तो स्टेटसला काय ठेवलं सर, असं नका ठेवलं.
मागे नाही का तुम्हाला ते?
गाडी.
ए, सगळ्यांच्या मोबाईल काढा ना, सगळ्यांच्या मोबाईल काढून हे करा.
नाही, तो आता उशीर आहे. कधी कधी असं ना, काय ठेवलं ना, तो स्टेटसला काय ठेवलं सर, असं नका ठेवलं.
मागे नाही का तुम्हाला ते?
गाडी.
ए, सगळ्यांच्या मोबाईल काढा ना, सगळ्यांच्या मोबाईल काढून हे करा.
सर.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.